राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात कार्यरत असणारे दिलीप त्र्यंबकराव मुळाने यांचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या त्र्यंबकेश्वर तालुका कार्याध्यक्षपदी सुनील मोरे यांची उपतालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून दिलीप मुळाने व सुनील मोरे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत असून तळमळीने आणि निस्वार्थी कार्यपद्धतीने काम करत आहेत त्यांचा त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दांडगा जनसंपर्क असून उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असून त्यांच्यासारख्या उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्त्याला पदावर संधी दिल्याबद्दल कार्यकर्त्यांमधून समाधान व्यक्त होत आहे दिलीप त्र्यंबकराव मुळाणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या त्र्यंबकेश्वर तालुका कार्याध्यक्षपदी सुनील मोरे यांची उपतालुका अध्यक्षपदी नेमणूक झाल्यानंतर त्यांना महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ व इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरमण खोस्कर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले या निवड प्रसंगी जिल्हाध्यक्ष या निवड प्रसंगी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत धुने आमदार हिरामण खोसकर राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा नेते व ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती नाशिक तथा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विनायक माळेकर बहिरू पाटील मुळाने राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष शिक्षण व आरोग्य सभापती दिलीप थेटे समाज कल्याण सभापती पुंडलिक साबळे सर्जन रघुनाथ भोये पंचायत समिती उपसभापती पुंडलिकारती जाधव राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष भारती, भारती खिरारी ज्येष्ठ नेते पांडुरंग झोले पंचायत समिती सभापती मंगळ तात्या निंबारे राष्ट्रवादी काँग्रेस युवक अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले राष्ट्रवादी काँग्रेस त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष प्रवीण शिरसाट राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष संजय मेढे समता परिषद तालुकाध्यक्ष गोकुळ बत्तासे मिरका बाबा मधुकर पखाणे अजित सकाळे किरण तरवारे मोहन बेंटकोळी निवृत्ती लिलके योगेश आहेर परसराम मुंढे राजाराम चव्हाण गणपत लहारे प्रभाकर खिरारी पुंडलिक महाले कैलास पोटिंदे सुरेश चव्हाण हरिभू गायकर दत्तू लिलके आनंदा कसबे यशवंत महाले संजय मेढे शरद मेढे राजाराम चव्हाण प्रदीप माळेकर द निवृत्ती लिलके नामदेव महाले रोहित सकाळे शकील पठाण पुंडलिक महाले कारभारी कोठुळे गोकुळ कसबे अजित सकाळे विशाल सकाळे गणेश मुळाणे नितीन मुळाणे गणेश घुले रोशन गुले यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेद त्र्यंबकेश्वर